नमस्कार शेतकरी बंधू, आज या जमिनीत आपण ज्या बसलोय ते जमीन एस आर टी युक्त आहे आणि एस आर टी या जमिनीमध्ये आपण जर बघत असाल, याच्यामध्ये आपल्याला गवत ते गवत दिसतंय. आणि शेतीला सुरुवात कराय केली मी, मला वाटतं दोन हजार दोन मध्ये मी सुरुवात केली शेतीला आणि या शेतीमध्ये मी फक्त खर्चच बघत आलोय, बचत काहीच नाही. आणि शेतमालाला भाव नसल्यामुळे कितीही उत्पन्न आलं तरी ते खर्चामध्ये जिरायचं, कारण मजुरी इतकी प्रचंड वाढली ती मजुरी आज परवडत नाही आपल्याला. आता किमान किमान मजुरी लागत खर्च जोपर्यंत आपण कमी करत नाही तोपर्यंत आपलं उत्पन्न आपल्याला वाढल्यासारखं वाटत नाही. मित्रांनो, आपण जर बघितलं या शेतामध्ये जेव्हा मी सुरुवात केली खरीपच्या सोयाबीनपासून, सुरुवातीला मी पाऊस पडू दिला. पाऊस पडल्यानंतर या जमिनीमध्ये आपण राऊंडअप दीडशे एम एल सोबत युरिया आणि एक वीस एम एल स्टिकर वापरलं आणि स्टिकर सोबत एक सायट्रिक ऍसिड नावाचं लिंबू सत्वाचं हे म्हणजे ज्याच्यामध्ये लिंबाचं प्रमाण असतं ते वापरलं आणि हे टाकून मी या रानात उलट्या पावली चलून मारलं. त्यावेळेस लगेच दोन तीन दिवसानं मारत गेलं, मला तीन दिवस लागले आणि तीन दिवसानंतर मी सातशे सव्वीस एका जागी तीन बिया अशा सहा इंचावर टोकन करून सोयाबीन टोकन करून घेतली. आता टोकन केल्यानंतर मी सतरा अठरा दिवस त्या टोकनीकडे बघितलं नाही. उगवले उगवताना ते पाहत होतो कशी उगवली काय नाही याच्याकडे मी लक्ष तर देतच होतो. पण याच्यामध्ये माझी एक थोडी चूक झाली की काही माझी सोयाबीन जी आहे ती गोगलगाईने खाल्ली, म्हणजे तिची शेंडी गोगलगाईने खाल्ली आणि त्याच्यामुळं तिथं तूट पडली. आता मी कदाचित ही जर तूट भरून काढली असती तरी आणि मला वाटतं माझ्या उत्पन्नात भर पडली असती. पण मी ही तूट न भरून काढता, पण तूट भरून काढायचाही प्रयत्न केला पण याला खूप वेळ लागत गेला आणि वेळ लागल्यामुळं ती तूट आपण भरून काढू शकलो नाही. त्याच्यामुळे जर आपण एक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं, बियाण्याचं प्रमाण योग्य आणि जागा रिकामी न ठेवल्या उत्पन्न हमखास वाढते, हे आपल्या पूर्वीपासून पूर्वजाचं म्हणणं आहे आणि ते आपल्याला आजही पडतं. मित्रांनो, आपल्याला फक्त एक काम करायचं आहे या शेतीमध्ये. आता या शेतीमध्ये आपण काम करत असताना तणनाशकाचा उपयोग फार महत्वाचा आहे. सोयाबीन फवारल्यानंतर मी अठरा ते एकवीस दिवसाच्या आसपास पेट्रोमॅक्स नावाचे तणनाशक घेतले आणि यात पेट्रोमॅक्स नावाचे तणनाशक घेतले, पण हा काटेकरवेल सोडून हा जो दिसतोय आपल्याला हा आहे काटेकरवेल आणि हा काटेकरवेल त्या पेट्रोमॅक्स औषधाने एका मरत नाही असं माझ्या लक्षात शेवटी शेवटी आलं. कारण मी फवारत फवारत गेलो आणि फवारल्याच्या शेवटी काही दोन तीन दिवस झाले की बघतोय मरतोय काय काटेकरवेल, बघतोय मरतोय काय काटे करवेल, पण काटेकरवेल मरणार. मग काटे करवेल मरत नाही तर मी यवतमाळचे आपले उमेश पोधारे यांना संपर्क केला आणि म्हणलं, सर की अशी अशी भानगड झाली आहे, मी माझं जमीन आता फवारत आणलंय, उगा एक थोडी राहिली आणि थोडी राहिली ती जमीन मला आता फवारायची आणि त्याच्यामध्ये पण काटेकर वेल आहे. मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, काटेकरेल वर आणि सोयाबीन खाली असं हे दबलेलं आपलं का म्हणजे सोयाबीन होतं. पण ज्यावेळेस मी पेट्रोमॅक्स मध्ये एंजल नावाचं आदमा कंपनीचं औषध मिसळलं एकरी पस्तीस मिली, त्यावेळेस त्या शेतीमध्ये ते मिळा मिसळल्यानंतर माझा काटेकरवेल मी बघतोय दहा पाच दिवसात येऊन तर फार सुकलाय, तो आडवा पडलाय. आडवा पडून तो आता जमिनीच्या मृत अवस्थेकडे म्हणजे तो त्याच्या काय कुजण्याच्या क्रियेला लागलेला आहे असं मला जाणवलं. आणि त्या किती टाक्या फवारल्या असत्या, मी फक्त ते शेवटच्या दीडशे एम एल का शंभर एम एल मी पेट्रोमॅक्स आणलं होतं आणि त्याच्यासोबत मी एक शंभर ते दीडशे एम एल एंजल नावाचं औषध आणलं होतं. पेट्रोमॅक्स सहा साठ एम एल वापरलं आणि त्याच्यामध्ये एंजल पस्तीस एम एल वापरलं. एंजल पस्तीस एम एल वापरल्यामुळे आपल्याला काय झालं, या पस्तीस एम एल वापरल्यामुळे त्या त्या गवतावर परिणाम असा झाला की ते गवत फार सुकून गेलं आणि सोयाबीनवर ब्रँचेस नाहीत ना काही नाही. मला दुकानदारांनी भीती घातली होती की सर तुम्ही न्यायला आहे पण तुमच्या तुमच्या जबाबदारीवर न्या, कारण हे औषध मिसळलं तर तुमचं सोयाबीन पूर्ण जाणार आहे असं मला वाटतं. मी म्हणलं सर काही हरकत नाही, मला मला जे मार्गदर्शन करतात उमेश पोदारे त्यांच्यावर मी विश्वास ठेवून हे औषध घेतोय. आणि औषध घेतलं, मी घरी घेऊन आलो आणि ते पाच टाक्या शेवटच्या राहिलेल्या फवारून काढल्या. बघतोय तर काय पाच टक्क्यापुरतं ते काटेकरवेल नावाचं गवत गेलं आणि बाकीच्या शेतात मग माझं काटेकरवेल गवत उगवून राहिलं. पुन्हा मी काटेकरवेल बायाच्या मार्फत हे काढलं आणि ते शेताच्या बाहेर न करता या दोन्हीच्या सरीच्या मध्ये हे दाबलंय. या सरीच्या मध्ये दाबण्याचा माझा एकच उद्देश आहे, कारण हे सरीच्या मध्ये दाबल्यामुळे आता जो मला सेंद्रिय पदार्थ भेटणार आहे तो भाग तर वेगळाच राहिला, पण जे दुसरं तण उगवणार आहे ते पण तण उगवणार नाही. आताच्या ह्या बेडच्या परिस्थितीवर बघितलं आपण तर ह्या बेडवर गवत आहे. आता ह्याला मी जर पाऊस आता पाऊस सांगायला नियमानं ह्या अजून एक दोन दिवसात एकवीस बावीस तारीख म्हणलंय पावसाची, पण बघू पाऊस पडला तर ठीक, नाही तर आपण स्प्रिंकलरने हलका हलकं पाणी देऊन लगेच यामध्ये चिराग नावाचं जे हा व्हरायटीचा वाण आहे ते आपण याच्यामध्ये लागवड करून घेणार आहोत. आणि ते लागवड करत असताना एका जागी तीन बिया पडणार आहेत याची खात्री करणार आहोत आणि कुठेही तुटाळ होणार नाही याची पण दक्षता घेणार आहोत. कारण मित्रांनो, मी तुटाळीचा विषय पुन्हा पुन्हा का काढतो, कारण तुटाळ ही फार महत्वाची आणि जर तुटाळीकडे आपण लक्ष नाही दिलं तर हे आपल्याला शक्य नाही होणार की आपण तुटाळीकडे न लक्ष देता उत्पन्न आपलं वाढणं. कारण जेवढी बियाण्याची संख्या आपल्या शेतामध्ये पाहिजे ती संख्या अपेक्षित जर असेल तर उत्पन्न वाढतं, नाहीतर त्या जागी जर तुटाळ झाली तर ती जागा नाहक आपली वाटोळ होती आणि तिथे तणाचाही उद्भव उद्भव होतो, म्हणून आपण तुरडाळीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, यानंतर आपण पेट्रोमॅक्स नावाचं औषध घेतलं, त्यानंतर आपण लगेच एक फवारणी केली आणि एका फवारणीवर ज्या सातशे सव्वीस व्हरायटीवर येलो मोझॅक सारखा रोग येतो त्या तो तर रोग आलाच नाही, उलट सोयाबीन आपली एका फवारणीवरच सर्व काही साधलं. म्हणजे माझा एक दुसरा एक अनुभव आला, एस आर टी मध्ये जेव्हा आपण बेडवर सोयाबीन घेतो ती सोयाबीन आळ्याला खायला, विघ्नाला, खोडमाशीला आणि येलो मोझॅकला बळी पडत नाही, असा माझा अनुभव आहे. आपल्याला काय वाटतं हे आपण मला निश्चित आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगून मला ऋणी करावं. धन्यवाद.